हिवाळ्यात आवर्जून खावी अशी बाजरीची भाकरी. शरीराला गरमी देणारी तसेच भरपूर कॅल्शियम असणारी ही बाजरी हिवाळ्यामध्ये खाल्ली पाहिजे. बाजरीमध्ये अनेक प्रकारचे व्हिटॅमिन्स तसेच भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि गरमी देणारी सुद्धा आहे. गरमट असल्यामुळे हिवाळ्यामध्ये ही आवर्जून खावी. अगदी सोपी आहे भाकरी बनवायला. आपण बनवतोय बाजरीची खरपूस अशी भाकरी आणि टम्म फुगणारी ती सुद्धा एकदम मस्त आणि खरपूस ही भाकरी तयार होते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. अगोदरच बाजरीचं पीठ हे थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे ते चाळून घ्यावं. जर जास्त जाड असेल तर भाकरी जमत नाही, परंतु एकदम बारीक गव्हाच्या पिठासारखं असेल तरीसुद्धा भाकरी चिटकते किंवा पीठ चिकट चिकट होतं. त्यामुळे थोडंसं बाजरीचं पीठ हे थोडं जाडसरच असावं आणि ते घेताना चाळूनच घ्यावं. त्यानंतर बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मी 2 भाकरीचं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपलं हे पीठ जे आहे ते छान असं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने बाजरीची भाकरी नक्की बनवून बघा, अजिबात भाकरी चुकणार नाही किंवा पहिल्याच प्रयत्नामध्ये छान अशी बाजरीची खरपूस खमंग भाकरी तयार होईल. आणि हिवाळ्यामध्ये बाजरी नक्की खावी, कारण गरमी देणारी आहे आणि कॅल्शियमसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं. तसेच अनेक प्रकारचे व्हिटॅमिन्स या बाजरीमध्ये असतात. तसेच ही बाजरी खायला अत्यंत चवदार आणि चविष्ट लागते. कोणत्याही प्रकारची बाजरी असेल तरीसुद्धा छान लागते. तर बघू शकता पीठ एकदम मऊ असं मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. जोपर्यंत हे बघ सपाट जो भाग येतो या साईडचा, त्या साईडने आपल्याला त्याच डायरेक्शनमध्ये हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. थोडा वेळ बघू शकता किती सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. बाजरीचं पीठ मळताना जास्त पातळ मळायचं नाही, नाहीतर मग भाकरी उलण्याची किंवा ताटाला चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडंसं कडकमधूनच ठेवायचं आहे. तर एकदम मऊसूत मळून घ्यायचं आहे. तर चला पीठ मळून झालेलं आहे. त्यातला एक भाग काढून घेतला एका भाकरीचा आणि दुसऱ्या भाकरीचा जो आहे तो एका ताटाला साईडला ठेवून द्यायचा. जेवढा आपल्याला भाकर बनवायची तेवढाच इथे उंडा घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे हाताने गोल करून घ्यायचा, मध्ये दाबून घ्यायचा, थोडासा हाताने रुंद करून घ्यायचा आणि त्यानंतर चाळणीने थोडंसं पीठ ताटावरती घ्यायचं आहे, म्हणजे असं पांगल्या जाईल आणि भाकरसुद्धा छान अशी थापता येईल. तर आता पीठ टाकून घेतलं, वरूनसुद्धा थोडंसं टाकून घेतलं. हात आता पिठामध्ये थोडासा बुडवायचा आणि एका हाताने भाकरी थापायची तर एक हात दुसऱ्या साईडने भाकरीला लावायचा आहे, म्हणजे भाकरी गोल येते. थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताने आपल्याला ही भाकरी बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हात अंगठ्यामध्ये दोन्ही अंगठे घालायचे आणि अशा प्रकारे पातळसर अशी भाकरी बनवून घ्यायची आहे. अजिबात ताटाला चिटकलेली नाही, एकदम गोल गरगरीत भाकरी आलेली आहे. तर भाकरीच्या कडा एकदम पातळ झालेल्या आहेत, तर मध्ये जे जाड असते तिथे थोडं असं हाताने दाबून घ्यायचं. बघू शकता मस्त अशी भाकरी झालेली आहे. तवा गरम झालेला आहे, तव्यावरती लगेच भाकरी टाकून घेतली, वरून पाणी लावून घ्यायचं आहे. आता गॅस इथे कमी करायचा आहे, म्हणजे भाकरी छान अशी पचली जाईल आणि भाजताना पण व्यवस्थित भाजते. थोडीशी सुकली की नंतर लगेच पलटून घ्यायची. आता गॅस फुल करू शकता.
तर दोन्ही साईडने छान अशी आपले खरपूस भाजून घ्यायची. बघू शकता एका साईडने भाजून झाली. आता तव्यावरच हिला थोडंसं असं खाली दाबून घ्यायचं, म्हणजे भाकर व्यवस्थित भाजली जाईल. बघू शकता भाकरी टाकल्या टाकल्या लगेचच फुगायला सुरुवात झालेली आहे. एकदम खरपूस आणि खमंग ही भाकरी लागते. नक्की बनवून बघा या पद्धतीने. बाजरीची भाकरी बनवणं अत्यंत सोपं आहे, अजिबात चुकत नाही किंवा उलतसुद्धा नाही, तुटत नाही मध्येच. एकदम मस्त भाकरी तयार होते आणि खायला तर अप्रतिम लागते, खूपच चवदार चविष्ट लागते. तर आता थोडीशी भाजून झालेली आहे, अजून कडा भाजायच्या बाकी. भाकरी भाजताना बाजरीची एकदम खरपूस अशी भाजायची, त्यामुळे खूपच छान चविष्ट लागते. बघू शकता मध्ये एकदम खरपूस झालेली आहे, कडा थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. असे एका साईडला तव्याच्या भाकर घ्यायची आहे आणि जो भाग राहिलेला आहे तो असा उलटण्याच्या सहाय्याने दाबून भाजून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी खरपूस भाकरी भाजून तयार झालेली आहे. चला तर दुसरीसुद्धा बनवून दाखवते एकदम फास्टमध्ये. अशाच प्रकारे पीठ घ्यायचं, पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. मी जे पीठ ठेवलं होतं साईडला त्यात अजून थोडंसं टाकलं आणि छान असं मळून घेतलं. त्यानंतर अशाच प्रकारे दोन्ही हाताने भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. पुन्हा अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भाकरीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीने बाजरीची भाकरी नक्की बनवून बघा, अजिबात चुकणार नाही, हुकणार नाही. एकदम मस्त गोल गरगरीत ही भाकरी येईल आणि एकदम पातळसुद्धा थापली जाते. तर बघू शकता दुसरी भाकरी इथे बनवून घेतलेली आहे. पाणी लावून घ्यायचं आणि छान अशी पलटून घ्यायची आहे. पाणी लावल्यावरती लगेच पलटायची नाही, तर थोडीशी सुकली की मग पलटायची, म्हणजे छान अशी कडक होते किंवा अशी खुसखुशीत होते. तर आता थोडीशी सुकल्यावरच उलथायची आहे. तर इथे छान अशी सुकली आहे, आता पलटून घ्यायची दुसऱ्याही साईडने आणि छान अशी भाकरी दोन्ही साईडने मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर बाजरीची भाकरी कोणत्याही भाजीसोबत छानच लागते, एकदम मस्त आणि चवदार लागते. तर बघू शकता दुसरी भाकर छान अशी इथे भाजून तयार होणार आहे. एकदम मस्त अशा भाकरी झालेल्या आहेत. अशाच प्रकारे दाबून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी फुगते. तर बघू शकता ही सुद्धा फुगायला छान अशी सुरुवात झालेली आहे. तर भाकरी बनवणं किती सोपं आहे. ज्वारीच्या भाकरीपेक्षा सुद्धा बाजरीची भाकरी बनवणं सोपं आहे आणि चविष्टसुद्धा लागते. त्यामुळे नक्की बनवून बघा या हिवाळ्यामध्ये किंवा कधीही बनवून खाऊ शकता. तर एकदम चविष्ट अशी बाजरीची भाकरी लागते. बघू शकता दुसरी भाकर छान अशी टम्म फुगलेली आहे आणि सेम पद्धतीनेच भाजून घ्यायची आहे, एकदम खरपूसमध्येच, त्यामुळे एकदम चविष्ट लागते. यामध्ये मीठ टाकायची सुद्धा गरज पडत नाही. तर बघू शकता भाकरी आपल्या छान अशा भाजून तयार झालेल्या आहेत. चला तर मग ही सुद्धा भाकरी काढून घेऊयात. तर बघू शकता दोन भाकरी ते बनवून तयार झालेले आहेत. एकदम मस्त क्रिस्पी खुसखुशीत आणि कुरकुरीत या भाकरी झालेल्या आहेत. एकदम खरपूस अशा झालेल्या आहेत. बघू शकता वरचा पापुद्रा एकदम मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि आतमध्ये सुद्धा एकदम छान अशी भाकरी झालेली आहे. तर तुम्हाला तोडून देखील दाखवते. पापुद्रा बघू शकता किती छान झालेला आहे, मस्त. तर कशी वाटली तुम्हाला ही बाजरीची भाकरी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने हिवाळ्यामध्ये मस्त गरमागरम अशी भाकरी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.